संपानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनाकडून काहीही मिळालेले नाही. असे असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविकांच्या ग्रॅज्युटी प्रकरणावर हायकोर्टाचा निर्णय. तर बघूया काय आहे नेमका हायकोर्टाचा निर्णय. नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education हे यूट्यूब चॅनल आणि तुमच्या आवडत्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मला सांगायला खूप आनंद वाटतोय की नुकताच काल आपल्या यूट्यूब चॅनलने Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलने दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार केलाय. सर्वांनी एवढं छान एका वर्षात या चॅनलला प्रेम दिलं, तुमचे आशीर्वाद दिले, याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. तर चला हायकोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काय निर्णय दिलाय ते पाहूया. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अर्ध्यातून सोडून जाऊ नका, नाहीतर तुम्हाला काहीही कळणार नाही. तर चला सुरुवात करूया. निर्णय आहे नागपूर हायकोर्टाचा. अंगणवाडी सेविकांच्या ग्रॅज्युटी प्रकरणात कोर्टाने पिळले सरकारचे कान, राज्य शासनाला दिले हे आदेश. तर कोणते आदेश दिले ते ब आपण पुढे व्हिडिओमध्ये बघतोय. पहा, तुमच्यासाठी हे लेटेस्ट अपडेट आहे सोळा मार्च दोन हजार चोवीसची आणि वेळ पण दिलेला आहे. Nagpur high court on anganwadi Sevika gratuity. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ग्रॅज्युटी लागू केली. याच धर्तीवर महाराष्ट्रातील सेविकांनी सुद्धा हा लाभ मिळावा यासाठी निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले. अंगणवाडी सेविकांना याबाबत चार आठवड्यांमध्ये राज्य शासनाला निवेदन देण्याचे आदेश देण्यात आलेले असून त्यावर कुठल्याही परिस्थितीत सहा महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला न्यायालयाने दिलेले आहे. कुठल्याही कोर्टाने एक फायनल निकाल लावला की त्यानंतर जे दुसरा पक्ष असतो, विरुद्ध पक्ष, त्याला काही त्याचे मत मांडण्याचे अधिकार दिलेला असतो, त्याला केविट म्हणतात. तर केविट सादर करण्याचे आदेश न्यायालयाने अंगणवाडी सेविकांना दिलेले होते. चला थोडक्यात आपण कॅवेटबद्दल जाणून घेऊया. कॅवेटबद्दलची तरतूद ही दिवाणी प्रक्रिया संहिता राज्यघटनेच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस ए मध्ये नमूद आहे. कलम एकशे अठ्ठेचाळीस ए मध्ये सांगितले आहे की जर एखादी व्यक्ती विरुद्ध पार्टीच्या विरुद्ध एकतर्फा आदेश घेईल असे त्या विरुद्ध पार्टीला वाटत असेल तर त्या पार्टीने कॅवेट अर्ज कोर्टामध्ये दाखल करावायचा असतो. आता कोणत्या ताईला असं वाटलं की आपला हक्क सुरक्षित राहावा ते बघूया. विदर्भातील मंदा केशट्टीवार यांच्यासह दोनशे चार निवृत्त अंगणवाडी सेविकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करत ग्रॅज्युइटीचा लाभ देण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली.
या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्यासमक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार केंद्र शासनाच्या योजनेनुसार एकोणीसशे पंच्याहत्तरपासून अंगणवाडी सेविकांचे काम राज्यभर सुरू झालेले आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिला व बालविकासाच्या दृष्टीने या सेविका काम करत आहेत. राज्य शासनाच्या ग्रामीण विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या विविध योजना राबवण्यासाठी महत्त्वाची भूमिका या सेविका व मदतनीस बजावत असतात. एकात्मिक बालविकास व अंगणवाडी केंद्राचा खर्च राज्य शासन व केंद्र शासन वाटून घेते, परंतु या सेविका व मदतनीसांना निवृत्ती वेतन मिळत नाही. निवृत्तीनंतर सेविकांना एक लाख रुपये तर मदतनीसांना पंच्याहत्तर हजार रुपये अशी रक्कम अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिली जाते. मात्र निवृत्तीनंतर या तुटपुंज्या पैशात जगणे अवघड होते. ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तरनुसार पाच वर्ष सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचा लाभ देण्यात येतो. त्यानुसार आम्ही या लाभासाठी पात्र आहोत असे याचिकेमध्ये नमूद केलेले आहे. हा लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास विभागाच्या प्रकल्प संचालकांना सुद्धा निवेदन देण्यात आलेले होते. पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या ग्रॅज्युएटीसाठी पात्र असल्याचा निर्णय दिला आहे. बघा, पंचवीस एप्रिल दोन हजार बावीसचा सुप्रीम कोर्टाचा म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे की अंगणवाडी कर्मचारी ह्या वेतनधारी कर्मचारी आहे, त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे. बऱ्याच ताई मला कॉमेंट करून विचारतात की ताई असा निर्णय आहे का, तर तुम्ही जी आर ॲप डाउनलोड करून त्यावर ही तारीख टाका, तुम्हाला सुप्रीम कोर्टाचा निर्णय मिळून जाईल. अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटीस पात्र असल्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला, परंतु याच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने कुठलाही निर्णय घेतला नसल्याने सेविकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने निवेदन मिळाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्यामध्ये निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला दिले. याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट राहुल शिरडकर यांनी बाजू मांडलेली आहे. तर अशा प्रकारे हा कोर्टाचा निर्णय होता ग्रॅज्युएटी संदर्भात. तर आपण विदर्भातील ज्या मंदाताई केशट्टीवार आणि दोनशे चार ज्या अंगणवाडी कर्मचारी त्यांच्यासोबत होत्या, ज्यांनी केविट नागपूर खंडपीठामध्ये दाखल केलं होतं, त्यांचे आपण सर्वप्रथम सर्व अंगणवाडी कर्मचारी आभार मानूया. आणि कोणी ना कोणी पुढाकार घेतल्याशिवाय आपल्याला गोड फळ मिळत नाही.
मैत्रिणींनो, आपल्यामधीलच काही अंगणवाडी कर्मचारी ताई आपल्या हक्कांसाठी भांडत असतात, आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. आणि आपल्यातीलच काही ताई काही ज्या अर्धवट माहिती असलेल्या असतात आणि त्या गुलामीचे जीवन जगतात आणि चमचेगिरी करतात, तर ते चमचेगिरी करणं बंद करा. जर तुमच्याकडून चांगलं होत नसेल तर वाईट पण कुणाचं करू नका असं मला वाटते. मैत्रिणींनो, भारताचा राज्यकारभार ज्या राज्यघटनेवर चालते त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणतात की दहा वर्ष शेळीसारखे जगल्यापेक्षा एक वर्ष वाघासारखे जगा. हा आपल्या महामानवांनी दिलेला मोलाचा संदेश आपल्या स्वतःमध्ये रुजवूया आणि आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणूया. आपल्या हक्कासाठी लढूया आणि आपण स्वतः जिंकूया आणि सर्वांना हातभार लावूया, एकजुटीने वागूया. व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये बऱ्याच ताईंनी मला WhatsApp नंबर मागितला होता, तर सर्व ज्या ताईंना माझ्याशी जॉईन व्हायचं असेल त्यांच्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp लिंक देत आहे, त्यावरून माझ्याशी WhatsAppवर जॉईन होऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ताईंनो? जर तुम्हाला आवडला असेल तर भरपूर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना माहीत नसेल तर त्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल वर सेट करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येत राहतील. तर भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसह महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you everyone.